शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. आकर्षक डिझाईन्स, उत्कृष्ट कारागिरी. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नाशिक महानगरपालिकेचे पंचवार्षिक निवडणूक अर्ज भरण्याच्या अंतिम 2 दिवसात सर्वच प्रभागात अनेक मातब्बर उमेदवारांचे अर्ज भरण्यासाठी लगबग सुरू असताना नाशिक शहरात उच्चभ्रू वस्ती असलेल्या गंगापूर रोडच्या प्रभाग क्रमांक 8 मधून शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख विलास रामदास शिंदे यांनी आपल्या समर्थकांसह जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. सोमेश्वर महादेवाचे दर्शन घेऊन विलास शिंदे यांच्या नामनिर्देशनपत्र भरण्याच्या निमित्ताने भव्य कपल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. शेकडो दुचाकींवर शिवसैनिकांनी आपापल्या पत्नीसह सातपूर विभागीय कार्यालय गाठत विलास शिंदेचे नामनिर्देशनपत्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दिले आहे. ढोल ताशांच्या गजरात ही रॅली काढण्यात आली. विशेष म्हणजे या रॅलीला त्र्यंबकेश्वरच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष त्रिवेणी तुंगार यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या रॅलीत शिवसेनेच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
आज या ठिकाणी आम्ही विलास भाऊ शिंदे यांच्यासाठी उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी आलेलो आहे. मी त्र्यंबकेश्वरचे नगराध्यक्ष, मी प्रभू त्र्यंबक राजाचा आशीर्वाद घेऊन त्यांच्यासोबत आलेलो आहे. ज्याप्रमाणे त्र्यंबकेश्वरमध्ये भगवा फडकला, त्याचप्रमाणे नाशिकमध्ये सुद्धा भगवा फडकणार आणि या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदे यांच्या सर्वांना लाडक्या बहिणी या ठिकाणी एकदम उत्साहाप्रमाणे आलेल्या आहे आणि भाऊंच्या पाठीशी सर्वजण उभे आहेत आनंदामध्ये. तर नक्कीच भगवा फडकणार, यामध्ये शंकाच नाही. आणि जास्तीत जास्त मताधिकाऱ्यांनी या ठिकाणी शिंदे गटाचे उमेदवार विजय होतील अशी मी सर्वांकडनं ग्वाही देते. जय महाराष्ट्र.
शिवसेना प्रभाग क्रमांक 8 मधून या सर्व उमेदवारांची बाईक रॅलीला सुरुवात झालेली आहे. शिवसेनेचा प्रभाग क्रमांक 8 हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी सातत्याने शिवसेनेचे नगरसेवक म्हणून आम्ही काम करतो आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या या प्रभागातील सर्व नागरिकांचा पाठिंबा हा शिवसेनेच्या म्हणजेच आमच्या कामाच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या हात बळकट करण्यासाठी हे सर्व शिवसैनिक आज ठिकाणी बाईक रॅली घेऊन उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सज्ज झालेले आहेत. ज्या नगराध्यक्षांनी 30 वर्षांतर शिवसेनेचा भगवा त्र्यंबक नगरपालिकेवर फडकवला आहे, त्यांना तो मान त्या ठिकाणी नागरिकांनी दिलेला आहे. म्हणजे या नाशिक जिल्ह्यामध्ये शिवसेनेची लाट या ठिकाणी सुरू तयार झालेली आहे. हे शिंदे साहेबांचं काम, शिंदे साहेबांनी केलेलं काम आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये नाशिक महानगरपालिकेवर सुद्धा शिवसेनेचा भगवा फडकवला राहणार नाही हे खात्रीने सांगतो.
या प्रसंगी विष्णुपंत बेंडकुळे, कविता गायकवाड, नैना गांगुर्डे यांच्यासह इच्छुक उमेदवार आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.